उसर्रा येथे दहीहंडी कार्यक्रमाला आमदार राजू कारेमोरे यांनी भेट दिली. मोहाडी तालुक्यातील जिल्हा परिषद डिजिटल पब्लिक स्कूल उसर्रा येथे श्रीकृष्ण जन्माष्टमीनिमित्त दहीहंडी, हंडी सजावट, गोविंदा पथक, राधाकृष्ण वेशभूषा अशा विविधांगी कार्यक्रमाचे दिनांक 27 ऑगस्ट 2024 रोज मंगळवारला दुपारी 1 वाजता दरम्यान आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला आमदार राजू कारेमोरे यांनी भेट दिली. यावेळी मोहाडी पंचायत समितीचे सभापती रितेश वासनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून सरपंच मायावती रामटेके, उपसरपंच अंकुश पटले, ग्रामपंचायत सदस्य रवी सरनागत, नागेश सरनागत, पौर्णिमा पटले, अवंतिका शर्मा, गणेश गभने, ज्ञानेश्वर दमाहे, सतीश चिंदालोरे, लक्ष्मीकांत मार्कंडेवार, नरेश कोकुडे उपस्थित होते. तसेच शाळेतील विद्यार्थी आणि पालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहकार्य केले. राधाकृष्ण यांच्या वेशभूषेत आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे गावकरी, पालक आणि शिक्षकांनी कौतुक केले. राधाकृष्ण आणि विद्यार्थ्यांची गावातून झाकी काढण्यात आली. झाकी काढण्यासाठी गावातील शारदा महिला भजन मंडळ उसर्रा यांनी विशेष सहकार्य केले. नंतर शाळेत येऊन विद्यार्थ्यांच्या हंडी सजावट स्पर्धेचे प्रात्यक्षिक ठेवण्यात आले. दहीहंडी कार्यक्रम बघण्यासाठी गावातील लोकांची विशेष गर्दी जमली होती. गोविंदा पथकाने दहीहंडी फोडून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गावातील पालक, ग्रामपंचायतचे पदाधिकारी, शाळा व्यवस्थापन समिती, सर्व शिक्षक, अंगणवाडी सेविका यांनी सहकार्य केले. शाळेच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाचे गावकऱ्यांनी कौतुक केले.